नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या एकशे त्रेसष्ट दिवसांपूर्वी म्हणजेच एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची परळी शहरात हत्या झाली होती. या प्रकरणी दाखल असलेल्या परस्पर विरोधी फिर्यादीपैकी एका फिर्यादीत आरोपी म्हणून वाल्मिक अण्णा असा उल्लेख आहे. आमदार जितेंद्र आव्हाडांसह सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी देखील वाल्मिक अण्णा असा उल्लेख असलेली फिर्याद एक्सवर पोस्ट करत हा वाल्मिक अण्णा कोण याचा तपास व्हावा अशी मागणी केली आहे. त्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येपाठोपाठ आता सरपंच बापू आंधळे यांचं हत्या प्रकरण देखील पुन्हा एकदा चर्चेत आलंय. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहता TOP NEWS MARATHI. आता हा वाल्मिक अण्णा कोण आणि या प्रकरणात आरोपी असलेला वाल्मिक कराड हाच तर वाल्मिक अण्णा नाही ना? पाहूयात टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. बापू आंधळेचं काय झालं, त्या हत्या प्रकरणातला वाल्मिक अण्णा कोण? परळी शहरात एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची हत्या झाली होती. या प्रकरणी ज्ञानोबा उर्फ गोट्या गित्ते आणि महादेव गित्ते यांनी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल केल्या होत्या. गोट्या गित्ते यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बबन गित्ते यांनी बापू आंधळे यांची गोळी मारून हत्या केली, तर महादेव गित्ते यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांना जीवे मारण्यास आलेल्यांपैकी कुणीतरी बापू आंधळे यांच्यावर गोळीबार करून त्यांची हत्या केली. याच प्रकरणात बबन गित्ते फरार आहेत, तर वाल्मिक अण्णा नावाने एका आरोपीचा उल्लेख आहे. आता साऱ्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की हा वाल्मिक अण्णा कोण, की हाच तो वाल्मिक कराड? एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी नेमकं काय घडलं होतं? या प्रकरणी ज्ञानोबा उर्फ गोट्या गित्ते यांनी दिलेल्या फिर्यादीत काय म्हटलंय, तर या घटनेविषयी महादेव गित्ते यांनी दाखल केलेल्या फिर्यादीत काय नमूद करण्यात आलंय, पाहूयात. एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी नेमकं काय घडलं होतं.
गेल्या वर्षीच्या जून महिन्यात परळी शहरातील बँक कॉलनी परिसरात मरळवाडीच्या सरपंच बापू आंधळे यांची हत्या झाली होती. या प्रकरणी महादेव उद्धव गीते वय चौतीस राहणार नंदागौळ बँक कॉलनी परळी यांनी फर फिर्याद दिली होती. या फिर्यादीनुसार एकोणतीस जून रोजी दुपारी चार ते पाचच्या सुमारास बापू आंधळे, सोमनाथ सलगरे, सनी देवडे हे तिघेजण माझ्या घरी आले आणि तुला वाल्मिक अण्णांनी बंगल्यावर बोलावलं आहे, तुला घ्यायला आलो आहोत असं म्हणाले. या आम्ही यांच्या बरोबर जाण्यास नकार दिला असता तू आला नाहीस तर तुला मारून टाकायला सांगितलं आहे असं धमकावलं. तुला संध्याकाळी कळेल असं म्हणून ते तिथून निघून गेल्यावर साधारणतः एक तासानंतर माझे शेजारी बाबासाहेब सातबाई यांचा मला फोन आला. दुपारी पंधरा ते वीस लोक तुला मारायला येणार आहेत, तू घराच्या बाहेर पडू नको असं त्यांनी फोन करून सांगितलं. त्यानंतर साधारणतः एक ते दीड तासानंतर म्हणजे संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास मला घराबाहेरून शिवीगाळ करायला सुरुवात झाली. मी घराबाहेर येत नाही म्हणून त्यातल्या कुणीतरी एक वीट दरवाजावर भरकावली. मी बाहेर आलो नाही म्हणून कुणीतरी पिस्तुलातून हवेत दोनदा फायर केले. एवढं होऊनही मी बाहेर आलो नाही म्हणून त्यांनी माझ्या दरवाजाजवळ असलेल्या स्कॉर्पिओ गाडीची तोडफोड करण्यास सुरुवात केली. मग मात्र मी घराबाहेर आलो तेव्हा घराच्या बाहेर बापू आंधळे उभा होता. त्याच्या हातात पिस्तूल होतं. त्यानं मला शिवीगाळ करून माझ्या छातीत बुक्की मारली. मी थोडासा मागे सरकल्यानंतर बापू आंधळेच्या पाठीमागे राजेश उर्फ धनराज फड, रघुनाथ फड, ज्ञानबा उर्फ गोट्या गीते, सनी देवडे, सोमनाथ सलगरे दिसले. त्यांच्या हातातही कोयता व पिस्तूल होतं. बापू आंधळेनं परत हवेत गोळीबार फायर केला. मला शिवीगाळ करत पुन्हा फायरिंग सुरू केलं. त्यातली एक गोळी माझ्या पोटाला लागली. या सहा जणांच्या पाठीमागे उभे असलेले आणखी दहा ते पंधरा अनोळखी लोक आरडाओरडा करत होते, गाडीवर विटा मारत होते. याच दरम्यान गोट्या गीते यानं कोयत्याच्या उजव्या हातावर वार केला. तेवढ्यात मी नाव घेतलेल्या त्या पाच ते सहा जणांपैकी कोणीतरी सांगितलं, अण्णांनी जे सांगितलंय तेच करा. त्यांनी फायर केलेल्या गोळ्यांपैकी एक गोळी बापू आंधळेच्या पायाला लागली आणि तो खाली पडला. त्यानंतर सर्वजण पळून गेले. नंतर मी जखमी अवस्थेत स्कॉर्पिओ गाडी काढली आणि दवाखान्यात जायला निघालो. जलालपूर ते टोकवाडी मार्गे साकूडच्या पुढे आल्यानंतर अतिरक्तस्रावामुळे मला चक्कर आली आणि त्याच अवस्थेत ब्रेक मारून मी कशीबशी गाडी थांबवली. याच दरम्यान पाठीमागून येत असलेल्या गाडीतील दोन व्यक्तींनी माझा या अवस्थेतील माझा धारूरचा मित्र रोहन गायकवाड याला फोन करून कल्पना दिली. अखेर त्याच्या सांगण्यावरून मला केज रुग्णालयात नेण्यात आलं आणि तेथून अंबेजोगाई येथील सरकारी रुग्णालयात दाखल केलं. माझ्या आणि माझ्या परिवाराच्या जीवितास धोका आहे असंही महादेव गीते यानं आपल्या फिर्यादीत म्हटलं आहे.
महादेव गित्ते यांच्या फिर्यादीनुसार मृत बापू आंधळे, राजेश उर्फ धनराज फड, रघुनाथ फड, ज्ञानोबा उर्फ गोट्या गित्ते, सनी देवडे, सोमनाथ सलगरे, वाल्मिक अण्णा आणि अनोळखी वीस अशा एकूण सत्तावीस ते अठ्ठावीस जणांवर परळी पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
गेल्या वर्षी जून महिन्यात परळी शहरातील बँक कॉलनी परिसरामध्ये मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची हत्या झाली. या प्रकरणी ज्ञानबा उर्फ गोट्या गित्ते यांनी फिर्याद दिली होती. या फिर्यादीनुसार जवळपास एकोणतीस जून रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास ही संपूर्ण घटना घडली होती. आरोपीने कट रचून मला आणि बापू आंधळे यांना आरोपी महादेव गित्ते यांच्या घरी बोलावलं होतं. तिथे हजर असलेल्या बबन गित्ते यांनी शिवीगाळ करत तू तुझ्यासोबत येताना पैसे का आणले नाहीस अशी विचारणा केली. त्यावर शिव्या देऊ नका असं बापू आंधळे म्हणाले. मात्र या सगळ्यानंतर चिडलेल्या बबन गित्ते यांनी कमरेला असलेलं पिस्तूल काढलं आणि थेट बापू आंधळे यांच्या डोक्यात गोळी झाडली. शिवाय यानंतर राजू नेहरकर याने देखील आंधळे यांच्या डोक्यात कोयत्याने वार केले. आंधळे यांचा या सगळ्यामध्ये जागेवरच मृत्यू सुद्धा झाला. त्यानंतर महादेव गित्ते यांनी माझ्यावर गोळी सुद्धा झाडली. ती गोळी माझ्या छातीच्या उजव्या बाजूला लागली. त्यानंतर मुकुंद गित्ते आणि राजेश वाघमोडे यांनी मला मारहाण सुद्धा केली. या फिर्यादीनुसार शशिकांत उर्फ बबन गित्ते, मुकुंद गित्ते, महादेव गित्ते, राजू नेहरकर आणि राजेश वाघमोडे यांच्या विरुद्ध परळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याच प्रकरणात बबन गित्ते मात्र आजतागायत फरार आहे. सरपंच बापू आंधळे यांची आर्थिक देवाणघेवाणीतून हत्या झाल्या असल्याचं प्रकरण सध्या प्राथमिकदृष्ट्या समोर आलेलं आहे.
सरपंच बापू आंधळे हे sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. त्यांनी बबन गीते यांच्या पॅनलमधून ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली होती आणि या निवडणुकीत ते सरपंच म्हणून विजय देखील झाले होते. परंतु सरपंच बापू आंधळे आणि बबन गीते यांच्यामध्ये जुना वाद होता. पैशाच्या देवाणघेवाणीवरून त्यांच्यामध्ये अनेकदा वाद झाले. लोकसभा निवडणुकीनंतर त्यांच्यातला हा वाद टोकालाही गेला होता. लोकसभा निवडणुकीत बापू आंधळे हे धनंजय मुंडे यांच्यासोबत असल्यानं बबन गीते यांनी त्यांना अनेकदा जाबही विचारला होता असंही म्हटलं जातं.
सरपंच बापू आंधळे यांच्या हत्येच्या काही महिनेपूर्वी बबन गीते यांनी sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांना sharadpawar गटाच्या प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. बबन गीते आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ajitpawar गटाचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते असणारे वाल्मिक कराड आणि बबन गीते यांच्यामध्ये राजकीय वैर असल्याचंही सांगितलं जात आहे.
तर या होत्या सरपंच बापू आंधळे यांच्या हत्येप्रकरणी दाखल झालेल्या परस्पर विरोधी फिर्यादी. आता प्रश्न हा उरतो की या प्रकरणात जो गोट्या गित्ते जखमी झाला होता, ज्यानं महादेव गित्त्यानं माझ्यावर गोळी झाडली, ती गोळी माझ्या छातीच्या उजव्या बाजूला लागली, त्यानंतर मुकुंद गित्ते आणि राजेश वाघमोडे यांनी मला मारहाण केली अशी फिर्याद दिली होती, तो गोट्या गित्ते तर सगळीकडे बोंबलत फिरतोय. पाहायचंय मग पहाच. पाहिलं, वाल्मिक कराडला बीडला घेऊन जात असताना पोलिसांच्या ताफ्यातील गाडीत हा गोट्या गित्ते मोकाट फिरताना दिसतोय. याच गोट्या गित्तेवर बापू आंधळे हत्या प्रकरणात महादेव गित्ते यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तीनशे सात म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न हा गुन्हा दाखल आहे. मग तो अजूनही मोकाट कसा? परळीतील नंदागौळ गावचा रहिवासी असलेला ज्ञानोबा उर्फ गोट्या गित्ते हा तर सराईत गुन्हेगार आहे. गेली पंधरा वर्षांमध्ये त्याच्यावर परळीसह परभणी, लातूर, बीड, पिंपरी चिंचवड इथं अनेक गुन्हे दाखल आहेत. खरं तर परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झालेल्या गुन्ह्यात पोलिसांनी दोन्ही बाजूंनी तपास करणं अपेक्षित असताना बापू आंधळे हत्या प्रकरणात एकांगी तपास का केला जातोय? खरं तर या हत्या प्रकरणाचा तपास सुरू आहे की नाही, आणि असेल तर तो कुठवर आलाय? बबन गित्ते कुठं आहेत, त्यांचा तपास लागला का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही हत्या होतेवेळी अण्णांनी जे सांगितलंय ते करा असं म्हटल्यानंतर बापू आंधळे यांच्यावर झालेला गोळीबार याचा तपास कधी होणार? हे वाक्य नेमकं कुणी कुणाला म्हटलं आणि महादेव गित्ते यांनी या प्रकरणी दाखल केलेल्या आरोपींच्या नावातला तो वाल्मिक अण्णा कोण याचा उलगडा कधी होणार?
एकूणच काय तर बापू आंधळेचं काय झालं, त्या हत्या प्रकरणातला वाल्मीक अण्णा कोण आणि बबन गीतेचा या हत्येशी संबंध आहे का, या प्रश्नांची उत्तरं अजूनही महाराष्ट्राला मिळाली नाहीत. कदाचित ती मिळणारही नाहीत. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.